नमस्कार, मी devidas saudagar. आज सांगली साताऱ्यात प्रथमच आलेलो आहे. ह्याच्या अगोदर सांगली सातारा भेटला तो अण्णाभाऊच्या कादंबऱ्यामधून. आणि अण्णाभाऊंचं एक वाक्य आहे, ही दुनिया कामगारांच्या तळहातावर तरलेली आहे. तसंच नारायण सुर्वेंचंही एक म्हणजे कवितेत कडवा आहे, कामगार आहे मी तळपती तलवार आहे, सारस्वतानो थोडासा गुन्हा मी करणार आहे. तर गुन्हा म्हणजे जे काय आपण भोगतो ते सांगणं. आता आम्ही का लिहितो <clears throat> यासाठी बोलायला सांगितलेलं आहे. तर आम्ही का लिहितो हे बोलत असताना ह्याच्या मागची प्रेरणा, ह्याच्या मागची भूमिका मी इथं सांगेन. तर लहानपणापासून मुळात घरची गरिबी, आजूबाजूचे घरं असतील किंवा आपल्या घरातली माणसं असतील, ती काबाड कष्ट करणारी होती. शाळेत जाणारी ही माझी पहिलीच पिढी. पाठ्यपुस्तकं वाचन, त्याच्या पलीकडे इतर वाचन काय मिळाय वाचायला काय मिळायचं नाही. किंवा मग किराणा दुकानातनं जे आपण पुड्या बांधून आणतो साखरेच्या, तुरडाळीच्या, त्याच्यावर जो येणारा कागद आहे, योगायोगानं त्या कागदावर जर काही बोधकथा असतील किंवा काही साहित्यिक विचार असेल तर ते तेवढ्यापुरतं वाचन. नंतरच्या काळामध्ये दहावी बारावी झाल्यानंतर असं जाणवायला लागलं की आपल्या आपला जो भोवताल आहे किंवा खुद्द आपण जे स्वतः आहोत, आपलं जे जगणं भोगणं आहे ते आलं पाहिजे, छापून आलं पाहिजे, त्याचं पुस्तक आलं पाहिजे, किंबहुना ते सगळ्यांच्या समोर आलं पाहिजे. ही आजूबाजूचे जे कष्ट करणारे आहेत ही माझ्या लिखाणाची प्रेरणा आहे. आणि त्यांच्याकडे बघून लिहावं असं वाटलं. त्यात घरातले शेतमजूर आजोबा असतील, म्हणजे सुट्टीचा काही विषय नाही, काम केल्यानंतर त्याच्या मोबदला दुसराच माणूस ठरवणार. किंवा मग तुम्ही एक दिवस जर खाडं केलं तर तुमचा मालक दोन दिवस खाडे टिपणार ते, की एक दिवस खाडं केलं तर तू दोन दिवस ते भरून द्यायचे. तर हे वाटायचं हे कधी तर आलं पाहिजे. शोषक वर्ग म्हणून जो त्याला ठराविक चेहरा नाही, पण त्याचा तो जो शोषण करतो म्हणून शोषितातनं आवाज उठला पाहिजे, म्हणून लेखणी हातात घेतली, लिहिलं. कर्णाच्या मनातला हा कविता संग्रह लिहित असताना दोन हजार दहा अकराचा काळ असावा.
जास्त वाचन नव्हतं, पण महाभारतातला कर्ण जवळचा वाटला. लायक सामान्य माणूस आणि कर्ण हे मला समांतर पातळीवर वाटले. लायक असून सुद्धा त्याचे अनुल्लेखानं मारणे, त्याची उपेक्षा करणे, तो एक धागा पकडून कर्णाच्या मनातला हा कविता संग्रह दोन हजार अठरा साली मी प्रकाशित केला. आणि त्याच्यानंतर लॉकडाऊनमध्ये काळजात लेण्या कोरताना म्हणून कविता संग्रह दोन हजार एकवीस साली तो प्रकाशित केला. आणि दोन हजार बावीसमध्ये उसवण नावाची कादंबरी प्रकाशित केली. रेडीमेड कपड्यांची विक्री वाढल्यामुळं टेलर दुकानं कसे बंद व्हायला लागलेत, शिंपी काम करणारे जे कामगार असतील, त्याचे मालकही असतील, त्यांचा रोजीरोटीचा प्रश्न किती गंभीर होत चाललाय किंवा त्यांना ते दुकान बंद केल्यानंतर पुढं काय करायचं हा प्रश्न आहे. आणि ही एका क्षेत्रात नाही, अनेक क्षेत्रात चालू आहे. मूळ जे <clears throat> प्रत्येक कलाकार असतील, त्यांचे जे व्यवसाय असतील पोटापाण्याचे, ते मागं पडत चालले, त्याची जागा मशिनरी घेत चालल्या आणि त्याच्या विरोधात बोलावं लागेल. तुम्ही सरळ सरळ उपाशी मारताय, तुमच्या हातातलं काम जातंय, तर त्याच्यावर त्याच्यावर तुमची उमटलेली प्रतिक्रिया म्हणजे तुम्हाला बोलावं लागेल. पूर्वीच्या काळी जी माणसं भोगायची ती लिहू शकत नव्हती, कारण त्यांना शाळा शिकत नव्हते, म्हणजे शाळेची व्यवस्था नव्हती किंवा प्रकाशक सहज उपलब्ध होत नव्हते. पण आज बघून लिहिणाऱ्यापेक्षा भोगून लिहिणाऱ्याचा काळ आहे. प्रकाशक सहज उपलब्ध आहेत, ज्यानं भोगतंय त्यानं लिहिलंच पाहिजे. बघून लिहिणाऱ्यापेक्षा भोगून लिहिणाऱ्यांचं लिखाण जास्त जिवंतपणे तुमच्यापर्यंत पोहोचू शकतं. काल्पनिक लिहायची गरजच नाही, तुमचं जे जगणं आहे ते लिहून काढा. इतिहासकारांचं एक काम असतं, जे जे चांगले लोक होऊन गेलेत आजवर त्यांच्यावर स्मृतिग्रंथ येतात, त्यांच्यावर वेगवेगळी पुस्तकं निघतात आणि ते त्याच्यात त्यांचं कर्तृत्व तिथं लिहिलं जातं इतिहासाच्या पानावर. पण खरा काळ पुढं रेटत नेणारी माणसं सामान्य माणसं असतात, त्यांची नोंद कुठं होणार? त्यांची नोंद साहित्यिकांनी केली पाहिजे आणि स्वतः साहित्यिक झालं पाहिजे त्याही लोकांनी. सामान्य माणसाच्या नोंदी झाल्याच पाहिजेत, कारण ती बी एक इतिहास आहे, ती काल्पनिक नाही. कुण्या भागात कुण्या काळी कोणते लोक राहत होते, काय काम करत होते, कसं जगत होते, ही नोंदी आज साहित्यिक करतात. त्याला काल्पनिक म्हणून आपल्याला अनुल्लेखानं मारता येणार नाही किंवा त्याची उपेक्षा करता येणार नाही. एखाद्या ऐतिहासिक ग्रंथाला जेवढं मोल आहे तेवढंच सामान्य माणसाच्या कष्टाला, त्याच्या केलेल्या कार्याला मोल आहे. त्यांची पुस्तकं आली पाहिजेत. म्हणून सामान्य माणूस, <clears throat> पर्यायानं सामान्य माणसाला कंसात कामगार हा शब्द द्यावा, एवढी सामान्य माणसाची आणि कामगाराची <clears throat> व्याख्या सोपी आहे. तर ही सामान्य माणसं माझ्या लिखाणामागची प्रेरणा आहेत आणि त्या सामान्य माणसात मीही स्वतः आलोच. त्यांचं जगणं समोर यावं, त्यांच्यावर होणारे काही अन्याय असतील, त्यांचं होणारं शोषण असेल, तर ह्या गोष्टी पुस्तक रूपात याव्यात ही माझी भूमिका आहे. आणि माझे मित्र सुनील उबाळे सर, चांगल्या माणसाला जर धागे शोधायचे म्हणले, प्रत्येक माणसात समान धागा शोधता येतो. ते भिंतीला कलर मारतात, पण त्यांच्या हातात नाही आज कुठला रंग निवडायचा. मालक सांगणार आज कोणता रंग मारायचा. तसं आम्ही टेलर काम करत असताना आम्हाला माहित नाही आम्ही आज कुठले रंग हातात घेणार, कुठल्या कलरचा कापड समोर येणार, त्या कलरला <clears throat> त्या रंगाला दुसरा रंग मिसळायचा, बरोबर बसवायचा आणि शिवायचं. एक प्रकारे पोटाची जी उसवलेली भूक आहे ते शिवत राहण्याचं काम पिढ्यानपिढ्या, म्हणजे दुसऱ्या पिढीत माझं काम आहे. वडील हेच काम करायचे. वडिलाला कुठं व्यासपीठावर बोलायची संधी भेटली नाही, पण ती मला भेटली. ह्याच्या मागं बाबासाहेब आंबेडकर असतील, हे फुलेत आपण दोघं असतील ते महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, म्हणून आम्ही इथपर्यंत येऊ शकलो, बोलू शकलो. उसवणारी भूक असेल ती आपल्या हातात नाही, आपण शिवत राहायचं. दिवसाचे रंग बदलत असतील तर त्या बदलणाऱ्या रंगाला आपल्याकडे धागे उपलब्ध नाहीत की बाबा माझा हे आहे. आपण एवढंच मागू शकतो की आमच्या कष्टाला आयुष्य मिळू दे आणि आमच्याकडे असा एखादा धागा दे जे तुटणार नाही आणि तो सप्तरंगी असावा, सगळ्या रंगात मॅच होईल. दुःख बी आलं तर त्याच्यात मिसळून जाईल, सुखात मिसळून जाईल. आपण एवढं निसर्गाकडे किंवा समोरच्या भोवतालाकडे मागू शकतो. मी ह्या विषयावरची एखादी कविता सादर करीन. मला माहित नाही मी किती वेळ बोललो काय नाही, पण पहिली वेळ आहे माझी बोलायची ही. माझी कविता सादर करतो मी. कवितेचं नाव आहे धागा. माणसाच्या प्रगतीमध्ये चाकाचा शोध हा सगळ्यात मोठा क्रांतिकारी शोध. या चाकाने पळवली सुसाट दुनिया. माझ्याही हातात एक चाक आहे, माझ्याही पायात एक चाक आहे. <clears throat> Teller काम करणाऱ्या त्या मशीनवर बसलेल्या त्या कामगाराचं जे मनोगत आहे ते ह्या कवितेतून म्हटलेलं आहे. हे चाक फिरवून मी करतोय धागे जोडण्याचा प्रवास, यातून उमटत आहेत असंख्य खानाखुणा.
जोडता आलं पाहिजे काहीही, नाही म्हणायचं नाही. हा एकच आवाज वारंवार येत असतो आतमधून. कुठलं जीर्ण धोतर, कुठली जीर्ण साडी हलक्या हाताने मजबूत करण्यासाठी करावा लागतो आटापिटा. खरं तर नसा म्हणजे धागेच आहेत. खरं तर नसा म्हणजे धागेच आहेत. कुणीतरी विणलंय हे शरीर. मुळ्या म्हणजे धागेच आहेत. कुणीतरी विणलंय हे झाड. धाग्याचे असंख्य प्रकार आहेत. जाणकार शिंपी आयुष्यभर हुडकत राहतो वेगवेगळे धागेदोरे. फिरत्या रंगाचा न तुटणारा धागा मिळाला तर आयुष्य सहजपणे शिवता येईल असं वाटतं कधी कधी. फिरत्या रंगाचा न तुटणारा धागा मिळाला तर आयुष्य सहजपणे शिवता येईल असं वाटतं कधी कधी. पोटातल्या आतड्या गोळा करून गुडघ्याच्या वाट्या वाजत असताना श्वास रोखून धरून घालत राहतो टाके. सुईच्या तालावर पडत जातात काळजाचे ठोके. न तुटणारा धागा अभंग असलेली साक्ष देतो. त्यातून जाणीवे नेणिवेतला नामदेव ठळक उभा राहतो. त्यातून जाणीवे नेणिवेतला नामदेव ठळक उभा राहतो. धन्यवाद.